समतेचा व एकतेचा संदेश देत वेरूळ येथून 18 मार्च 2025 रोजी निघालेली राजमाता जिजाऊ रथयात्रा सोमवारी 21 एप्रिल रोजी जामनेर तालुक्यात प्रवेश करत आहे. जिजाऊ रथयात्रेच्या स्वागताचे नियोजन तालुका मराठा सेवा संघाकडून केले गेले असून सोमवारी रथयात्रेच्या स्वागतासाठी शहरात स्वागत कमानी उभारल्या जाणार आहेत. Jamner तालुक्यातील वाडी, नविदाभाडी, मालदाभाडी या रस्त्यावरील गावात ग्रामस्थांकडून रथयात्रेचे उत्साहात स्वागत केले जाणार आहे. यानंतर वाडीकिल्ला, सोनारी, वाघारी व बेटावद येथील नागरिकांच्या वतीने स्वागत सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. सोमवारी दुपारी 3 वाजता रथयात्रा Jamner शहरातील महाराणा प्रताप चौकात येणार असल्याची माहिती तालुका मराठा महासंघाकडून मिळाली आहे. महाराणा प्रताप चौकात टाकळी, मोयगाव, भागदारा, पिंपरखड या भागातील नागरिकांच्या वतीने रथयात्रेचे जल्लोषात स्वागत केले जाणार आहे. महाराणा प्रताप चौकापासून ते Jamner शहरातील राजमाता जिजाऊ चौकातील शिवसृष्टीपर्यंत या रथयात्रेचे स्वागत केले जाणार असून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत वारकरी टाळ मृदंगाच्या व भजनाच्या गजरात जिजाऊच्या रथाचा स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला आहे. जिजाऊ चौकात रथयात्रेचे राज्य समन्वयक व संयोजक यांच्या वतीने राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात येणार आहे. या यात्रेचे Jamner येथे राजमाता जिजाऊ चौकात होणारे स्वागताचे कार्यक्रम भव्य दिव्य असे व्हावे यासाठी सर्व नागरिकांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन मराठा सेवा संघाकडून करण्यात आले आहे. Jamner येथून ही यात्रा सायंकाळी 6 वाजता पळासखेडे, केकत निंभोरे, नेरी मार्गे जळगावकडे प्रयाण करणार आहे. या यात्रेसोबत नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील मराठा सेवा संघाकडून करण्यात आले आहे. आज सुद्धा शहरात यात्रेचे स्वागत करणारे फलक ठिकठिकाणी लावण्यात आल्याचे दिसून येत आहे. भगव्या पताका, भगवी ध्वजे या माध्यमातून यात्रेचे स्वागत करण्यासाठी मराठा सेवा संघ जय्यत तयारीला लागला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.